आदरणीय श्री वाल्मिकजी अण्णा कराड यांच्या अटकेसंदर्भात जी घटना घडली होती त्या समर्थनार्थ आपण निवेदन देण्यासाठी एक दोन तीन दिवसापूर्वी तहसील कार्यालयामध्ये आलेलो होतो. तत्पूर्वी जी नागरिक आलेली होती तर आमच्या गावामध्ये एक चर्चा झाली होती की वाल्मिकजी अण्णा कराड यांनी आपल्या गावामध्ये जी काही अ, कामं दिलेली आहेत, मशानभूमी असेल, सिमेंट रोड असतील, जे काही योगदान जे आहे त्या समर्थनार्थ आम्ही सर्व नागरिकांची बैठक झाल्यानंतर असं ठरलं होतं की अण्णांनी आपल्या गावासाठी जी कामं दिलेली आहेत त्यामुळे आपल्याला अण्णांचं जो खोटा गुन्हा दाखल घे- झालेला आहे तो मागं घेण्यासाठी आपण तहसील कार्यालयामध्ये जाऊन समर्थन दिलं पाहिजे आणि निवेदन देण्याचं ठरवलं. तर आम्ही सर्व लोक इथं आलो, आतमध्ये निवेदन दिलं आणि त्याच्या दोन दिवसानंतर काही दोन लोकांची जी प्रतिक्रिया आहे की आम्हाला सह्या फसवून घेतल्या वगैरे, तर माझं एकच विनंती आहे की तहसील कार्यालयामध्ये तिथली शिशी फिशी जे आहे ते चेक करण्यात यावी, की तिथेही आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे की वाल्मिकजी अण्णा कराड यांना आपल्याला त्यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तो मागं घेण्यासाठी आपण निवेदन देत आहोत. तर माझं स्पष्टपणे मत आहे की आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारे फसवलं वगैरे नसून तर याच्यामध्ये प्रकार मला तत्पूर्वी असा वाटतो की त्यांना कोणीतरी धमकावलं व कोणाचा तरी दबावापोटी त्यांनी आज जी प्रतिक्रिया देत आहेत. परंतु माझं एकच म्हणणं आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व जी अण्णांची प्रतिमा आहे आणि ती प्रतिमा काही नेत्यांच्या पत्नी पडत नाही म्हणून जी समर्थनार्थ लोक पुढे येत आहेत अण्णाच्या प्रेमापोटी त्यांना धमकावण्याचा आणि त्याच्यातून असा प्रकार घडत आहे. परंतु वाल्मिकजी अण्णा कराड यांच्या मागे चुंबळी ग्रामपंचायत व सत्तर टक्के ग्रामस्थ आहेत आणि त्यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तो मागे घेण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.